नमस्कार मित्रांनो, आज आपल्या इथे सामाजिक कार्य करणारे येत्या वीस ते पंचवीस वर्षापासून आज ते राजकारणात आलेले श्री प्रितोष भाऊ भांडवलकर, हां प्रितोष शालिकरामजी भांडवलकर यांना मी नमस्कार करतो.
हरिरामजी.
अजून मी का म्हणतो, आज प्रचाराचा शेवटचा दिवस आहे.
नमस्कार सर. हां, बरोबर आहे.
अ, मी तुमची मेहनत पाहिली. एक तुम्ही भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते म्हणून खूप फिरले, खूप तुम्ही हे केलं है ना.
हो हो हं.
अ, प्रितोषजी, तुम्ही सामाजिक कार्य करत राहिले आतापर्यंत, हा, तर त्याच्यानंतर तुम्ही सामाजिक कार्य कर कार्य करता करता तुम्हाला का असं वाटलं की तुम्ही राजकारणात शिरले?
हो हो हो. मी सामाजिक कार्य करत होतो. मी दादारावजीसोबत राहिलो पहिले.
अच्छा.
त्यांनी मला मार्गदर्शन दिलं की भांडवलकर साहेब बापा आपल्याला बी जे पीला आता सध्याच कोणी विचारत नव्हते, सगळेजण काँग्रेस आणि राष्ट्रवादीकडे वळले होते.
हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म.
बी त्याच्यानंतर त्यांनी सांगितलं आपल्याला बा काहीतरी गावाचा आधार पाहिजे आणि मला निवडून द्या तुम्ही.
हम्म, हम्म.
आणि आम्ही तसेच केले.
मागच्या विधानसभा इलेक्शनला दादाराव केचे होते आणि ते प्रचंड मतांनी निवडून आले.
हो, निवडून आले.
आता यावेळेस आर्वी विधानसभेला सुमितजी वानखेडे आहे.
आता ह्या वर्षी सुमितजी वानखडे आहे, त्याच्या फाईटला मयुरा काळे उभी आहे.
हम्म, हम्म, हम्म. अच्छा.
पण आपल्याला लाडकी बहीण योजना, जी लाडकी बहीण योजना आहे ते आपले मुख्यमंत्री साहेब श्री अ, कोण एकनाथजी शिंदे, तसेच दा फडणवीस,
हा, उपमुख्यमंत्री.
उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं की आपल्याला बा लाडकी बहीण याच्यासाठी नाही, मतदानासाठी नाही बनवली आहे ती लाडकी बहीण.
हम्म. हा हा पण मतदानासाठी नाही बनवली, मी तुमचं मान्य करतो.
हो,
पण येत्या म्हणजे हा अ, समजा मतदान यायशी आणि लाडकी बहीण योजना सुरू करण्याची, त्याच्या मागे जसं हा महायुतीचा का उद्देश होता बा?
सुरू करायची. हां, महायुतीचा असा उद्देश होता की ते जनतेला बा आपल्या जवळ काहीतरी देऊ, आपण त्यांना काहीतरी मदत करू, एक आधार म्हणून दिली का बा पुढं इलेक्शन आहे याच्यासाठी नाही दिली.
हम्म. एक आधार म्हणून. हम्म, हम्म. हम्म. त्यामुळे काही महाविकास आघाडीमुळे अ, कडनं काही त्याबद्दल लाडकी बहिणीबद्दल काही केसेस झाल्या, त्यांनी इलेक्शनच्या आधी टीका झाल्या, बऱ्याच लोकांच्या टीका झाल्या.
हो हो, टीका झाल्या आहे
हम्म, हम्म. टीका झालेल्या आहे. मग आता याचा लाडकी बहीण योजनेचा लोकांपर्यंत ह्या पोहोचल्या सगळ्यांच्या, तर याचा प- प्रभाव का पडला आपल्या क्षेत्रात?
माननीय श्री. हो हो, आपल्या क्षेत्रात भरपूर प्रभाव पडला आहे. जेथे महिला वर्ग मंडळी म्हणतात की आमचे एकनाथजी शिंदे तसेच मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, मोदी सरकार आणि शिवसेना शिवसेना भाजप शिवसेना हे बा निवडून येतेच हमखास अशी ग्वाही करून राहिली.
हम्म. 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 हा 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 बरं. आता तुम्ही म्हणता विकास झाला, जसं बी जे पीचं जर आता गव्हर्नमेंट होतं अडीच वर्षानंतर, एकनाथजी शिंदे आपले काही आमदार घेऊन, पन्नास आमदार घेऊन महायुतीमध्ये गेले.
हो. हो. घेऊ घुसले.
देवेंद्र फडणवीस सोबत तिकडनं अजित पवार झाले, राष्ट्रवादी इकडे आले, तर ते आले, बरोबर आहे.
हो. हो. हो.
जसं आता त्यांच्यावरती भरपूर टीका सुरू आहे, जसं तिकडनं अजित पवारांवरती पण टीका सुरू आहे, पण अशा म्हणजे टीका सुरू आहे, पार्टीवर टीका नाही आहे, व्यक्तिगत टीका भरपूर आहे.
हो, टीका सुरू आहे. हो. हम्म. व्यक्तिगत टीका कर करते ते, पार्टीवर नाही करून राहिले.
मग का बरं पार्टीवर का बरं नाही करत?
पार्टीवरही करून राहिले ते, त्याचं म्हणणं.
हम्म नाही पार्टीवरती म्हणजे जसं आता तुम्ही टीका करा, पण म्हणजे माझं मत असं होतं का व्यक्तिगत नाही, म्हणजे आपण तुमचं मत कोणाला असेल भविष्यात जर तुम्ही असं विचारलं, मत नको, म्हणजे जसं आज तुम्ही प्रचार करता किंवा प्रसार करता तो कुठला माध्यम असते तुमचं?
हो. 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 आमचा माध्यम असा असो को जेणे जेणे काही जनता बा अं, जनताचं जे मत आहे, वोटिंग आहे, ते चांगल्याच माणसाला द्या तुम्ही.
हम्म चांगल्या माणसाला म्हणजे कोणाला?
चांगले माणसं म्हणजे असे की तुम्ही दोन्ही पक्षाचे नाव घेऊ शकतो मी, सगळेच व्यक्ती चांगले आहे.
हा हा
आपले माननीय चंद्र शरदचंद्रजी पवार ते बी चांगले आहे, पण ते गट गट आहे म्हणजे दोन गट झाल्यामुळे राजकारणात भांडण चालूच आहे.
हम्म हम्म राजकारणात भांडण सुरूच आहे.
भांडण भांडण सुरू होणारच आहे राजकारणात.
बरं, यावेळेस काही अशा टीका झाल्या नेत्यांवरती, जसं उद्धवजी ठाकरे होते.
हो. हा हा.
उद्धवजी ठाकरे अजूनही म्हणजे मी त्या दिवशी टी व्हीवरती पाहिलं किंवा याच्यावरती पाहिलं, ते एकदम असे भडकले, म्हणजे उग्र स्वभाव होता त्यांचा. असा स्वभाव मी पहिल्यांदा कधीच नाही पाहिला. शिंदेंवरती खूप रागवले होते रागवले होते त्यानंतर पन्नास खोके आम्ही ओके असं काहीतरी मधात त्यांनी हे केलं होतं ना,
तर बरोबर आहे ना त्यांची म्हणजे पन्नास खोके, अजून पन्नास खो पन्नास खोके आणि सरकार ओके असं म्हणण्याचं का म्हणण्याचं कारण त्याचं असं झालं, जे बाळासाहेब ठाकरे होते ते पहिले शिवसेनेचे चांगले होते, त्याच्यामुळं सगळा विकास झाला.
सरकार ओके. हम्म हम्म हा हम्म
आणि आता उद्धवभाऊ ठाकरे आले तर येणं पुरे गद्दार बनून आपले राष्ट्रवादी घुसून गेले ते.
हम्म हा आता राष्ट्रवादीमध्ये गेले, बरोबर आहे.
हो.
आम्ही काँग्रेसचा साथ देणार नाही आहे.
नाही.
आता आपल्यासमोर मतदारासमोर हा ही समस्या आहे की आपण मत कोणाला द्यायचं.
हो. मत कोणाला द्यायचं?
हम्म इकडे पण अर्धी राष्ट्रवादी आहे, तिकडे पण अर्धी राष्ट्रवादी आहे, तिकडे पण अर्धी शिवसेना आहे, इकडे पण अर्धी शिवसेना आहे.
तिकडे राष्ट्रवादी आहे, इकडे पण अर्धी शिवसेना आहे.
पण जसं आपल्या क्षेत्रात जर आपण जर म्हटलं तर विकास झाला का?
आपल्या क्षेत्रात आता सिंचन आणायचं आहे आपल्याला, त्यासाठी सु सुमित भाऊनी प- पाचशे साठ कोटी रुपये न पन्नास लाख रुपये आणले आहे, एवढे पाचशे सात कोटी रुपये आणि अजून लाख अस्सी लाख रुपये आणले आहे त्यांनी.
आनच आहे. हम्म हम्म अच्छा, जलसिंचनासाठी.
मग जलसिंचनासाठी शिंबोरा डॅम आहे ना आपला, तिथून ते आणणार आहे पाईपलाईननं.
हा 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 अच्छा.
आणि सगळ्यांना ठिबक सिंचन देणार आहे वावरो वावरी.
हम्म. हा, तर हे मी माझा उद्देश, माझ्या म्हणण्याचा असा उद्देश होता की ह्या जसं उद्धवजी ठाकरे टीका केली का बा ही झाली, त्याच्यानंतर सुषमाताई अंधारे आहे ज्या अं, आमदार आहे, त्यांनी पण अमित शहाच्या मुलावरती म्हणजे घराणेशाही इथे आले होते तेव्हा त्यांनी तसं म्हटलं की घराणेशाहीचं हे आहे बा म्हणून.
हां. हम्म. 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 तर माझं म्हणण्याचं तात्पर्य, जेव्हा ते अमित शहाला आणि राज शहाला घराणेशाही सांगत आहे, जय शहाला, तो जय शहा जय शहा क्रिकेटचा बी सी सी I अध्यक्ष आहे.
हं. जय शहाला. हा हा हा. हम्म
तसेच आता आपली जे आता भावी विलक्षण आहे उद्याचं, उद्या मतदान होणार आहे, वोटिंग उद्याचंच आहे ना, वीस तारीख वीस तारखे वीस तारखे येत्या वीस तारखेला.
हम्म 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 हम्म. वीस तारखे. हम्म हम्म.
तर एका घरी आपलं राष्ट्रवादी एकात एका घरी अमर काळे आणि मयुरा काळे, मयुरा अमर काळे खासदार आहे.
नाही नाही नाही, ते तुमचं म्हणणं बरोबर आहे, तुम्ही माझा प्रश्न नाही समजले.
हम्म.
सुषमाजी अंधारे, सुषमाताई अंधारे यांनी असं म्हटलं की जय शहा, अमित शहाचा मुलगा, तो केंद्रातला झाला, केंद्रीय गृहमंत्री त्याचा पोरगा जय शहा बीसीसीआयचा अध्यक्ष होता होता मग त्याच्यात घराणेशाही आली का?
हा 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 ठीक आहे. हा झाला, जय शहा झाला अध्यक्ष होता. हो. नाही.
आली ना घराणेशाही आली.
हो, घराशाही आली, घराने आली.
हा, तर मग त्याच्यानंतर तुम्ही हे मला सांगा की जसं बीसीसीआयचा तो अध्यक्ष होता, हे कोणी म्हटलं?
हम्म.
सुषमाताई अंधारेंनी म्हटलं.
हा हा म्हटलं म्हटलं म्हटलं
हा हा हा, म्हटलं ना, म्हटलं तर मग याच्या मागे तुम्ही त्यांना म्हणजे टीका झाली, टीका झाली, त्या टीकेमागे तुमचं का, तुम्ही का, तुमचं का मत आहे?
टीका झाली. शरदचंद्र पवार हे बी सी आयचे अध्यक्ष होते, होते का नाही?
हम्म. हो बरं, होते होते होते.
तर हे कोणते क्रिकेट खेळले, याने कोणती प्रॅक्टिस केली हे सांगा मला पहिले, बरोबर नाही का?
हो बरोबर आहे. हा हा हा.
राष्ट्रवादी गटाले आपण हे विचारू का, मला हे सांगा, शरदचंद्र पवार साहेबांनी बॅटिंग केली का, त्यांनी का आउट केली, विकेटा घेतल्या का?
हा, त्यांचं म्हणणं सुषमाताईचं असंच म्हटलं तो जय शहाने कोणची बा क्रिकेटचं काहीच नाही समजत त्यांना.
हं. हं. हा कृषी मंत्री राहिले ते, त्यांना कोणतं कृषी मंत्रीचं हे करून ठेवलं, विकास करून ठेवलं?
तुम्ही मुद्दा बरोबर मांडला. विकास चार चारदा मुख्यमंत्री पण राहिले ते.
चार हो, चार डाव मुख्यमंत्री राहिले, कोणता विकास केला त्यांनी? फक्त बारामतीचं भलं पाहिलं, मराठ्याला आरक्षण बी नाही दिलं असून, मराठा असून.
हा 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 हा. आणि तुम्ही बोलता बोलता काहीतरी म्हणत होते दिल्लीच्या ह्याच्यातून पी ए संगमा अजून शरद पवार यांनी एक राष्ट्र आपला पक्ष वेगळा केला.
हो बरोबर आहे, त्यांनीच पार्टी फोडली.
म्हणजे तीस वर्षाआधी जी, म्हणजे दहा वर्षाआधी जी घटना घडली, दहा वीस वर्षाआधी जी घटना घडली ती तीच म्हणजे हे केलं म्हणजे काय, तसंच प्रतिकृती कोणी केली, अं, यांनी केली, एकनाथजी शिंदे.
हो, वीस वर्षाची घटना घडली. एक हा हा एकनाथजी शिंदेनी.
हम्म हम्म हम्म.
पण एकनाथजी शिंदे चांगल्यासाठी करून राहिले.
सांगण्यासाठी म्हणजे कसं?
बाळा आपले कोण म्हणते उद्धवजी ठाकरे कसं त्यांनी हे केलं, त्याले मुख्यमंत्री नाही बनलो तर ते निघून गेले.
हम्म हम्म हम्म. हा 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 हा. अजून कुठल्या तरी त्या, बरं आता ह्या मुद्दा आपला इथला झाला, म्हणजे हा पूर्ण ओव्हरऑल महाराष्ट्राचा झाला किंवा आपल्या देशाचा झाला.
हम्म. हम्म.
आता आपण मेन याच्यासाठी बोलू की जसं सुमित दादा वानखेडे आज खूप नाव एकदम याच्यात आहे, म्हणजे
हम्म हम्म जल्लोषात जल्लोषाचं नाव.
हा जल्लोषात आहे.
हम्म.
ते आमदार नसताना पण त्यांनी कार्य केले.
हा, आमदार हे पी ए आपले देवेंद्र फडणवीसचे पी ए आहे ते.
अच्छा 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 अच्छा.
हो, आपले सुमित दादा वानखडे.
हा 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 हा. तर तुमचं त्यांनी म्हणजे आता हा आमदार झाला समजा, सुमित दादा वानखेडे आमदार झाले.
आमदार झाला का समजा आपले तळेगावला सहाशे सहाशे बेडचा दवाखाना होणार आहे.
बेड. अच्छा,
त्यानंतर मेंटल हॉस्पिटल खोलणार आहे.
मेंटल हॉस्पिटल खोलणार आहे.
म्हणजे सगळ्या सोयी उपलब्ध आहे इथं तळेगाव कारंजाला एम I D C खोलणार आहे.
हा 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 हा. अच्छा, कारण जसे एम I D C काहीतरी तीनशे चारशे एकरात असं काहीतरी आहे.
हो हो हो, ती साडेचारशे एकराची एम I D C खोलणार आहे.
साडेचार एकराची म्हणजे विकासाचे कार्य साडेचारशे एकराची.
साडेचारशे एकराची. हा, साडेचार एकराची नाही, साडेचारशे एकराची.
अच्छा. त्यानंतर तुमचं हा जो आष्टी, थार, बामर्डा, बोरखडी, सारवाडी, पारडी, बोटोना, एकांबा या क्षेत्रात जलसिंचनाचं कार्य त्या शिंबोरा धरणावरून इथे घेणार आहे.
हम्म. हा हा बोट हा हो, शिंबोरा धरून येणार आहे.
हां, तर याबद्दल आता समजा तो जसं आता सुमितजी वानखेडेंनी बरेच कामं केले केले, आता राजकारणात आल्यावरती असे कामं करतील का?
हो केले. हो, करणेच आहे.
हा
राजकारण काय, राजकारणासाठी त्यांनी पहिला पाय पाऊल टाकला, पाऊल टाकायच्या आधीच त्यांनी एवढा पैसा आणून दिला.
हा
जर पाय निवडून आले तर ते काय करन, पूर्ण भारतात आग आग होय आग होय आग होऊन जाईल.
हा हम्म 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 हाव
पैशाची आग राहील, कामाची आग राहील, रस्ते धरणं जे काही आहे ते सगळं करून टाकन ते.
हम्म हा हा, म्हणजे विकासाचे कार्य सुरू झालेले आहे.
हो, विकासाचे सु कार्य सुरू राहील.
हम्म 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 हम्म. बरं, अजून याच्याबद्दल तुम्हाला काही म्हणायचं आहे? शेवटचे दोन शब्द, म्हणजे आता येणाऱ्या मतदानासाठी तुम्ही जर काही म्हणण्याचे इच्छुक असाल तर बोलू शकता.
हा हा हो, म्हणू शकतो ना मी, बोलू शकतो.
आता तुम्ही आतापर्यंत जे म्हणलं, आता काही काही जसं आपलं वर्धा आहे, वर्धेत पण चांगला हे सुरू आहे, तिघाडी लढत आहे, तिथे पंकज भोयर आहे बी जे पीचे, तुमच्या बी जे पीचे.
आपले बीजेपीचे. हो, आमच्या बीजेपीचे.
हा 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 हा. तुम्ही खूप ठसक्यान बोलता पण प्रितेश भाऊ.
माझं मग ठसक्यानंच बोलणं काम आहे.
हा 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 हा.
एक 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 गाव दोन तुकडे करतो मी.
हो का?
हो, एका गावात दोन तुकडे करतो.
हम्म, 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 हम्म. हो. तर आता हा राजकारणाचा तुम्ही मी पाहतो आहे गेल्या एक महिन्यापासून कंटिन्यू सतत म्हणजे कॅम्पेन करत आहे, लोकांकडे जात आहे, त्यांना लोकांना मत प्रति परिवर्तित करत आहे, तर याचा भविष्यात तुम्हाला काही फायदा होईल का?
हो हो, परिवर्तित परिवर्तन आता ते आपल्या हाती लोकांच्या हाती आहे.
बर,
लोकांना जर मला समजून घेतलं तर परिवर्तन होऊ शकते आपल्यात, गावात बी होऊ शकते परिवर्तन.
गावात पण.